Pune Times Mirror आणि Civic Mirror घेऊन येत आहोत शहरातल्या प्रश्नांवर खरी चर्चा.
थेट प्रश्न लोकप्रतिनिधींना आणि सरकारी अधिकाऱ्यांना, कारण नागरिकांच्या मतांची ताकद समजणार. आता पुणे बोलणार.
कुठे रस्त्यांवर पडलेले खड्डे तर कुठे खड्ड्यांमध्ये गेलेले रस्ते, ठिकठिकाणी होणारी वाहतूक कोंडी आणि वाढत्या अपघातांचे प्रमाण. पण आता पुणे बोलणार.
पाणी टंचाई, कचरा व्यवस्थापना आणि रस्त्याची दयनीय अवस्था, प्रश्न अनुत्तरितच. आता पुणे बोलणार.
अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट, त्यासाठी होणारी अवैध वृक्षतोड, नद्यांचं होणारं प्रदूषण आणि शहरावर बसलेलं श्वासांचं ओझं. आता पुणे बोलणार.
कोयता गँगची दहशत, वाढत्या गुन्हेगारीचं सावट आणि अंमली पदार्थांची तस्करी. पण आता पुणे बोलणार.
प्रश्न तुमचे, आता पुणे बोलणार.
आता पुणे बोलणार.